Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. ब्राह्मणांचा दर्जा. एक पूर्णांक नऊ तीन ब्राह्मण हे ब्रह्माच्या मुखातून निर्माण झाले असल्याने, ते प्रथम जन्माला आले असल्याने, ते वेद म्हणत असल्याने ते सर्व प्राणीमात्रांचे स्वामी आहे. एक पूर्णांक नऊ सहा सृष्टीतील ईश्वर निर्मित सर्व गोष्टीमध्ये सचेतन प्राणी हा उत्तम. सर्व सचेतनांमध्ये जे बुद्धीवर जगतात असे बुद्धिमान मानव श्रेष्ठ, अशा मानवात ब्राह्मण उत्तम असतात. एक जगात जे जे काही अस्तित्वात आहे ती ब्राह्मणाची मालमत्ता आहे, कारण ब्राह्मणांची उत्पत्ती ही सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या सर्व गोष्टीवर ब्राह्मणांचा अधिकार आहे. एक पूर्णांक एक शून्य एक ब्राह्मण फक्त स्वतःचेच अन्न खातो, फक्त स्वतःचेच कपडे वापरतो, फक्त स्वतःचीच भिक्षा घेतो. इतर सर्व मर्त्य मानव ब्राह्मणांच्या कृपेने जगतात. एक पूर्णांक तीन आपल्या श्रेष्ठत्वामुळे, निर्मितीच्या श्रेष्ठत्वामुळे, विशिष्ट प्रतिबंधक नियमांच्या आचारामुळे, विशिष्ट पवित्रतेमुळे, विशिष्ट पवित्र संस्कारांमुळे ब्राह्मण हा सर्व जातींचा स्वामी आहे. दहा पूर्णांक तीन पाच ब्राह्मणांचे वर्णन या विश्वाचा निर्माता, शासन करणारा, गुरु आणि सर्व प्राणीमात्रांवर उपकारकर्ता असे केलेले आहे. ब्राह्मणाला कोणी अयोग्य आणि तीव्र शब्दांनी संबोधू नये. मनूने ब्राह्मणांना असंतुष्ट करू नये असा इशारा राजांना खालील शब्दांत दिला आहे. नऊ पूर्णांक तीन एक तीन राजाने तो अधिकाधिक अडचणीत असला तरी ब्राह्मणांचा राग ओढवून घेऊ नये, कारण ब्राह्मण रागावले तर त्याच्या सैन्याचा, त्यांच्या वाहनाच ताबडतोब नाश करू शकतात. अकरा पूर्णांक तीन एक ज्या ब्राह्मणाला कायदा कळतो त्याने कोणताही गुन्हा राजाच्या निदर्शनास आणण्याची गरज नाही. त्याच्या स्वतःच्या अधिकारात तो ज्याने त्या दुखविले असेल त्याला शिक्षा करू शकतो. अकरा पूर्णांक तीन दोन ब्राह्मणांची स्वतःची शक्ती ही राज्याच्या शक्तीपेक्षा अधिक असते, म्हणून ब्राह्मणाने केवळ स्वतःच्या शक्तीने आपल्या शत्रूचा नाश करावा.
ब्राह्मणांचे हे दैवतीकरण त्यांना राजापेक्षा उच्च स्थान देणे ही गोष्ट स्वतः राजा ब्राह्मण असल्याखेरीज अशक्य होते. स्वतः राजा ब्राह्मण असल्याशिवाय व मनूने व्यक्त केलेल्या मतांबाबत त्याला सहानुभूती असल्याशिवाय अशक्य होते. पुष्यमित्राने आणि त्याच्या वारसांनी ब्राह्मणांचे हे अतिरिक्त दावे ते स्वतः ब्राह्मण आणि ब्राह्मणी धर्मांच्या स्थापनेत रस घेणारे असल्याखेरीज सहन करण्यात आले नसते. अगदी शक्य आहे की पुष्यमित्रानेच मनुस्मृती तयार करण्याचे आदेश दिले असावेत आणि ब्राह्मणी तत्त्वज्ञानाचे ग्रंथ म्हणून त्याला स्थान दिले असावे. या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यावर पुष्यमित्राच्या क्रांतीचा एकमेव उद्देश बौद्ध धम्माचा नाश करणे आणि ब्राह्मणी धर्माची पुन्हा स्थापना करणे हे संशयातीतपणे सिद्ध होते. भारताच्या राजकीय इतिहासाचा वरील सारांश या प्रकरणात देण्याची वास्तविक गरज नव्हती. भारताचा इतिहास ज्या पद्धतीने लिहिला गेला आहे त्या बाबतीत समाधानी असतो तर वरील सारांश दिलाच नसता. परंतु त्याबाबत समाधानी नाही, कारण भारताच्या इतिहासात मुस्लिम विजयावर अतिरिक्त भर दिलेला आहे. मुस्लिम आक्रमणांच्या लाटांवर लाटा एखाद्या वादळाप्रमाणे कशा आल्या, त्यांनी राज्यकर्त्यांना कसे पदच्युत केले आणि सर्व लोकांवर कसा प्रभाव निर्माण केला यावर कागदांचे भारेच्या भारे लिहिले गेले आहे. भारताचा सर्व इतिहास असा लिहिला आहे की मुस्लिम आक्रमणांची सूची हीच फक्त अभ्यासायोग्य होती हे स्पष्ट होते. त्यापेक्षाही अधिक महत्त्वाची नसली तरी त्या इतकीच महत्त्वाची इतर आक्रमणेही होती. हिंदू भारतावर मुस्लिम आक्रमकांनी आक्रमणे केली. त्याचप्रमाणे ब्राह्मणी आक्रमकांनी बौद्ध भारतावरही आक्रमणे केली. हिंदू भारतावरील मुस्लिम आक्रमणे आणि बौद्ध भारतावरील ब्राह्मणी आक्रमणे यात अनेक साम्यस्थळे आहेत. हिंदू भारतावरील मुसलमान आक्रमक आपल्या घराण्याच्या, राज्याच्या महत्वाकांक्षेपायी आपापसात लढले. अरब, तुर्क, मोगल आणि अफगाणी हई आपापसात स्वतःच्या प्रभुत्वासाठी लढले. हे खरे असले तरी त्यांच्यात एक गोष्ट समान होती. मूर्तिपूजक धर्म नष्ट करण्याचे त्यांचे ध्येय हे समान होते. त्याप्रमाणेच बौद्ध भारतावरील आक्रमण हे आपल्या घराण्याचे राज्य चालावे या महत्वाकांक्षेने एकमेकांशी भाडले. शुंग, कण्व, आंध्र आदी घराणी प्रभुत्वासाठी आपापसात लढली. परंतु एका बाबतीत हिंदू भारताच्या मुस्लिम आक्रमकांप्रमाणेच त्यांचा एक उद्देश समान होता आणि तो म्हणजे बौद्धांचा आणि बौद्ध धर्माचा नाश. इतिहासकारांच्या दृष्टीने हिंदू भारतावरील आक्रमणे ही नमूद करावयास योग्य अशी समजली जाऊ शकतील.
कारण ब्राह्मणशाहीची बौद्ध धर्माविरुद्धची आक्रमणे ही मुस्लिम आक्रमणांच्या हिंदू धर्मावरील अत्याचारापेक्षा कमी हिंसक वा जालिम नव्हती. जनतेच्या सामाजिक आणि आध्यात्मिक जीवनावर शाश्वत परिणाम करण्याच्या दृष्टीने बुद्धधर्मीयांवरील ब्राह्मणशाहीची आक्रमणे ही मुस्लिम आक्रमणांपेक्षा इतकी अधिक परिणामकारक होती की त्यामुळे मुस्लिम आक्रमणे अगदी वरवरची व तात्कालिक स्वरूपाची आढळून येतील. मुस्लिम आक्रमकांनी हिंदू धर्माचा नाश केला नाही किंवा हिंदू जनतेच्या आध्यात्मिक जीवनाला आधार देणाऱ्या सिद्धांतांना व तत्त्वांना सुरुंग लावला नाही. परंतु ब्राह्मणी तत्वांच्या आक्रमणांमुळे बौद्ध धर्माने जे जीवनमार्गाचे व धर्माचे सिद्धांत सांगितले आणि शंभर वर्षे जनतेने ज्या तत्वांचा सत्य आणि शाश्वत जीवनमार्ग म्हणून स्वीकार केला त्याचाच नाश केला. उपमा बदलून बोलावयाचे तर मुस्लिम आक्रमकांनी फक्त न्हाणीघरातील पाणी ढवळले व तेही अगदी अल्प काळासाठी. त्यानंतर या ढवळाढवळीला ते कंटाळले आणि त्यांनी पाण्यातील घटकांसह ते पाणी तसेच राहू दिले. हिंदू धर्माच्या तत्त्वज्ञानाला न्हाणीघरातील बाळाची उपमा दिली तर त्यांनी या बाळाला न्हाणीघरातून फेकून दिले नाही. ब्राह्मणशाहीने मात्र बौद्ध धर्माशी संघर्षात या धर्माला त्यांनी बौद्ध धर्माच्या बाळासह न्हाणीघरातून फेकून दिले आणि आपले पाणी न्हाणीत ओतले व आपले बाळ त्यात ठेवले. ब्राह्मणशाहीने उदात्त बुद्धापासून वाहत आलेले बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाच्या सुवासिक आणि शुद्ध पाण्याची तुलना करता आपले पाणी किती घाण व गलिच्छ आहे याचा विचार केला नाही. ब्राह्मणशाहीने बौद्ध धर्माच्या बाळाशी तुलना करता आपले बाळ किती विद्रूप व भयानक आहे याचा विचार केला नाही. ब्राह्मणशाहीने आपल्या आक्रमणाने बौद्ध धर्माचा नाशही केला. इस्लामने हिंदू धर्माची जागा कधीही घेतली नाही. इस्लामने हिंदू धर्म नष्ट करण्याचे आपले काम कधीच पूर्णपणे केले नाही. ब्राह्मणशाहीने मात्र ते केले. त्यांनी धर्म म्हणून बौद्ध धर्माला बाहेर हाकलले आणि त्याची जागा घेतली. यावरून हे स्पष्ट होते की ब्राह्मणशाहीचे बौद्ध धर्मावरील आक्रमण हाई हिंदू धर्मावरील आक्रमणापेक्षा भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने कितीतरी अधिक महत्त्वाचे आहे. परंतु मौर्यांनी निर्माण केलेल्या साम्राज्यावरील आक्रमणाला इतिहासात फारच थोडी जागा दिली आहे. त्यातही शुंग, कण्व आणि आंध्र हे कोण हाते व त्यांनी मौर्यांनी निर्माण केलेले साम्राज्य का नष्ट केले या सहज निर्माण होणाऱ्या प्रश्नांकडे संपूर्ण दुर्लक्ष केले. त्याचप्रमाणे बौद्ध धर्माविरुद्ध विजय मिळविल्यानं ब्राह्मणशाहीने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या बदलांचा अभ्यास त्या केलेला नाही.